समस्त बौद्ध समाज निम शिरगाव यांच्या वतीने आयोजित आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे देशाचे युवा नेते, वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर, निम शिरगाव गावचे प्रमुख संयोजक युवराज कांबळे सर, त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी, माझ्याबरोबर आलेले माझे पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद कदम, युवक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद संधी, दयानंद कांबळे, तालुक्याचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, बाबासाहेबांच्या मूर्तीची मिरवणूक आपण या ठिकाणी काढली, सर्वांनी मिळून या ठिकाणी अभिवादन केलं. मला उपस्थितांच्या मध्ये एक प्रश्न विचारायचा आहे. निम शिरगावची लोकसंख्या किती आहे? कोण सांगते का? पाच हजार. या समुदायामध्ये ओबीसी बांधव किती आहेत जरा हात वर करा. मी हे विचारतो याचं कारण मी एका ओबीसी समाजामधून येतो. किती ओबीसी बांधव इथे आहेत, किती मुस्लिम बांधव आहेत, याचं कारण मी तुम्हाला सांगतो. माझ्या लहानपणी अशीच एक बाबासाहेबांची मिरवणूक चालू होती आणि त्या मिरवणुकीमध्ये मी गेलो होतो. तर माझ्या भाऊबंधातल्या मंडळींनी मला तिथून बाजूला केलं. बाबासाहेबांची मिरवणूक होती, जयंतीची मिरवणूक होती आणि मला सांगितलं त्यावेळी मी शाळेत असताना की आपण जायचं नसतं या मिरवणुकीत. मग मी गेलो नाही, वडीलधाऱ्यांचं मी ऐकलं, गेलो नाही मी. पण मला असा प्रश्न पडला की ज्या माणसाची मिरवणूक निघालेली आहे की ज्याच्यामध्ये आपण जायचं नाही, तो माणूस नेमका कोण आहे? म्हणजे एखादा परराष्ट्राचा जसा एखादा आमच्याकडे व्हिलन म्हणून दाखवला असतो तसा तो व्हिलन आहे का काय? एक कुतूहल निर्माण झालं की नेमकी ही व्यक्ती कोण आहे. शाळेमध्ये असे जे वक्ते आले होते त्यांचं भाषण ऐकताना मला पहिली गोष्ट कळाली की या देशातल्या बहुजनांना, एस सी एस टी ओबीसींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. पण माझ्या संबंधित एक गोष्ट सांगितली की आपल्या सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार ज्या संविधानानं दिला ते संविधान बाबासाहेबांनी दिलं.
मग मला प्रश्न पडला की मी ज्या मिरवणुकीत गेलो नव्हतो त्या महामानवानं मला शिक्षणाचा अधिकार दिला आहे की ज्याच्यामुळे मी शाळेमध्ये शिकतोय, आणि मग ज्याच्यामुळे मी शाळेमध्ये शिकतोय त्या महामानवाच्या मिरवणुकीत मी का जायचं नाही, असा प्रश्न निर्माण झाला. माझं शालेय शिक्षण दादा पूर्ण झालं, बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. मला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं होतं. मग त्या ठिकाणी माझ्या शिक्षकांनी सांगितलं की तुझा ओबीसीचा दाखला असल्याशिवाय तुला चांगलं कॉलेज मिळणार नाही. मग मी ओबीसीचा दाखला काढला आणि त्या ओबीसीच्या दाखल्यावरती मी कम्प्युटर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं. मग माझ्या मनामध्ये प्रश्न आला की मी सरळ गेलो असतो तर मला मिळालं नसतं त्या कोर्सला ऍडमिशन, मी ओबीसी असल्यामुळे मला ते ऍडमिशन मिळालं. मग ओबीसींना कसं काय ऍडमिशन मिळालं? खोलामध्ये गेल्यावर मला कळालं की ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि ह्या आरक्षणाची तरतूद ज्या मिरवणुकीमध्ये मला जाण्यापासून अडवलं होतं त्या महामानवानं केलेलं आहे. म्हणून मला ओबीसीचं आरक्षणाच्या माध्यमातून इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं. वडिलांची परिस्थिती गरिबीची होती, फी भरण्याची मुश्किली होती. कुणीतरी सांगितले की ओबीसी मधून स्कॉलरशिप पण मिळते आणि त्या स्कॉलरशिपच्या जीवावरती तुला फी भरावी लागत नाही, तुझं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. जर स्कॉलरशिप मिळाली नसती तर कदाचित मला त्या कोर्समधून बाहेर पडावं लागलं असतं, ती परिस्थिती नव्हती. मग मी स्कॉलरशिप घेतली आणि माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. मग पुन्हा एक प्रश्न निर्माण झाला, ही स्कॉलरशिप कुणी दिली? ज्या महामानवानं ओबीसीचं आरक्षण दिलं त्याच महामानवानं केलेल्या तरतुदीमुळं मला ओबीसीची स्कॉलरशिप मिळाली आणि माझं मी शिक्षण पूर्ण करू शकलो. माझी पत्नी सरकारी नोकरदार आहे, माझे बरेचसे मित्र सरकारी नोकरदार आहेत. आम्ही बरेचसे वेळी ज्यावेळी नोकरीला अर्ज करायचो त्यावेळी परत एकदा ओबीसी कोट्यातनं आम्ही अर्ज करायचो. मग नोकरीमधलं आरक्षण मला कुणी दिलं? तर ज्या संविधानाने ती तरतूद केली त्याच नोकरीमध्ये त्यानंच मला नोकरीमधलं आरक्षण दिलं. आणि म्हणून माझ्यासारखे कित्येक ओबीसीतले तरुण नोकऱ्या मिळवू शकले आणि आज चांगलं जीवन ते जगतायत, कारण त्यांना नोकऱ्या मिळाली, उपजीविका मिळाली आणि ते सगळं आरक्षणामुळे मिळालं. एवढ्यावर थांबत नाहीये. नोकरीला लागल्यानंतर आम्हाला कळालं की रविवारी सुट्टी असते, आठ तासच कामाचे तास असतात. मग काही वेळेला वाचताना आमच्या लक्षात आलं की पूर्वी असं नव्हतं, सोळा तास काम करायला लागायचं, सुट्ट्या वगैरे काय प्रकार नव्हता. मग हे कामगार म्हणून कामगारांना अधिकार कुणी दिले? तर कामगार म्हणून ज्या माध्यमातून आम्हाला अधिकार मिळाले ते संविधान बाबासाहेबांनी लिहिलं.
म्हणजे ज्या महामानवाच्या मिरवणुकीमध्ये मी जाऊ शकत नव्हतो, मला जाण्यापासून अडवलं गेलं होतं, माझ्या जन्मापासून मी या समाज व्यवस्थेमध्ये मुख्य प्रवाहामध्ये येण्यापासून, माझ्या उपजीविकेपासून माझी जगण्याची सगळी तरतूद ह्या महामानवानं केली. मग मी त्या महामानवापासून इतका दूर का आहे? मी मुद्दाम सुरुवातीला प्रश्न विचारला की या गावामध्ये कित्येक ओबीसी आहेत, कित्येक मुस्लिम आहेत, कितीतरी कामगार आहेत, कितीतरी महिला आहेत. ह्या सगळ्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम ह्या देशाच्या संविधानाने केलं आणि हे संविधान माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं. म्हणजे बाबासाहेबांनी इथल्या जवळपास नव्वद टक्के लोकांचं हित ज्या माध्यमातून साधलं जातं ते संविधान लिहिलं. कित्येक महापुरुष येऊन गेले ह्या देशामध्ये. त्या महापुरुषांनी काही वेळेला बहुजनांच्या वरती, काही वेळेला आमच्यावरती त्या ठिकाणी दया दाखवली, आम्हाला मदत केली, पण आमचे खरे प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी लेखी तरतूद केली ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मी अलीकडं गेल्या पाच ते सात वर्षापासून कुठल्याही राजकीय पक्षामध्ये काम करत नव्हतो. मी ओबीसी समूहामध्ये काम करतो, तुम्हाला सांगितलं. ओबीसी समूहामध्ये काम करताना समाजाचे प्रश्न सुटावेत ही भावना माझी होती. आणि एक गोष्ट लक्षात आली की मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी इथल्या निवडणुका लढवाव्या लागतात, इथं निवडणुका जिंकाव्या लागतात, त्या संसदेमध्ये, त्या विधिमंडळामध्ये जावं लागतं आणि मगच आपले प्रश्न सुटतात. मग एक विचार केला की माझ्यासारख्या ओबीसी समुदायाचे किती आमदार आहेत, किती खासदार आहेत. अगदी हाताच्या बोटावरती मोजण्या इतके आमदार आणि खासदार या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि माझ्यासारख्या मायक्रो ओबीसी समाजाचे आहेत. मग आम्ही एक संकल्प केला की या पाच जिल्ह्यातल्या नाभिक समाजाने एकत्र आलं आणि एक निवडणूक लढवण्याचा आम्ही निर्णय घेतला. आम्हाला ह्या विधिमंडळाच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये कुठल्याच राजकीय पक्षानं तिकीट दिलं नाही. आम्हाला त्या सगळ्या नाभिक समाजाच्या पदाधिकाऱ्यांना असं वाटलं की जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल, जर आपल्याला कुणाचं पाठबळ हवं असेल तर या महाराष्ट्रामध्ये एकच माणूस ते पाठबळ देऊ शकतो, तो माणूस म्हणजे बाबासाहेबांचा नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. म्हणून आम्ही सगळे नाभिक समाजाचे पदाधिकारी पाच जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले बाबा बाळासाहेबांना भेटायला गेलो आणि पदवीधर निवडणुकीची उमेदवारी मागितली. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पैसे नाहीत, काही नाही. बाळासाहेबांनी एका छोट्या समुदायामधून उमेदवारीची मागणी करण्यासाठी लोक आलेत याचा विचार करा. त्याच वेळी आम्हाला सांगितलं तुम्ही लढा, मी तुमच्या पाठीशी आहे.
माझ्यासारखा एका छोट्या समुदायाचा कार्यकर्ता या प्रस्थापित पक्षांच्याकडे जर त्यांच्या संघटनेमध्ये काम करायला गेला असतो तर ओबीसी सेलचं एखादं पद त्यांनी आम्हाला दिलं असतं. पण आज बाळासाहेबांनी, बाबासाहेबांच्या नातवानी मला Vanchit Bahujan Aaghadi चं राज्याचं उपाध्यक्ष केलं, राज्याचं प्रवक्ता केलं, पदवीधर निवडणुकीची निवडणूक लढवण्याची संधी दिली. एवढे संधी माझ्या समाजाला इथल्या कुठल्याच राजकीय पक्षाने दिली नाही, ती बाळासाहेबांनी दिली. आणि बाळासाहेबांच्या सहवासात आल्यानंतर लक्षात आलं की बाबासाहेबांच्या विचाराचं खऱ्या अर्थानं पालन, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारांचं संरक्षण जर कोण करत असतील तर ते फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करतायत. मी भाग्य समजतो, कारण बाबासाहेबांचा काळ वेगळा होता, त्या काळी आपला जन्मही नव्हता. पण मी भाग्य यासाठी समजतो की मी बाबासाहेबांच्या नातवाबरोबर आणि तुमच्या समोर सुजात दादा बसलेत, बाबासाहेबांच्या पंतूबरोबर काम करायची संधी मिळते. मला निमशिरगावच्या समस्त ओबीसीला आवाहन करायचं आहे, इथं जरी नसला तरी तुमच्यापर्यंत आवाज जातोय, चांगली साऊंड सिस्टीम लावली आम्ही. मुस्लिम समुदायाला आवाहन करायचं आहे की आपण कितीही या प्रवाहापासून लांब राहिलो तरी ओबीसीचं आरक्षण मिळवण्यापासून ओबीसीचं आरक्षण टिकवण्यापर्यंत, मुस्लिम समाजाचं संरक्षण करण्यापर्यंत फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव पर्याय आपल्यापुढे उपलब्ध आहेत. बाकी कुणीही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून येणार नाही, आपल्या पुढे संरक्षक भिंत तयार करणार नाही, ते फक्त बाळासाहेब आंबेडकर करू शक आंबेडकर करू शकतात. म्हणून माझं समस्त निमशिरगाव आणि तालुक्यातल्या जनतेला आव्हान आहे की आता वेळ विचार करण्याची आहे. आतापर्यंत आपण प्रस्थापितांच्या पाठीशी पळत राहिलो, आम्हाला न्याय मिळाला नाही, आम्हाला संधी मिळाली नाही. बाळासाहेबांनी Vanchit Bahujan Aaghadi च्या माध्यमातून एक पर्याय उपलब्ध करून दिलाय. तो पर्याय मी एक राजकीय बोलतोय असं नाही, तो पर्याय आपला स्वाभिमान जीवन ठेवण्याचा पर्याय आहे, तो आपल्या सगळ्यांना पाठबळ देण्याचा पर्याय आहे. या सगळ्याचा फायदा आपण करून घ्यावं आणि मुख्य प्रवाहामध्ये सन्मानानं सहभागी व्हावं, निर्णय प्रक्रियेमध्ये जावं, हे तुम्हाला आवाहन करतो आणि माझं दोन मिनिटाचं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय भीम.